हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही धून ऐकली का आत्ता? आणि हे कसे गुलालाने रंगून आले तेही तुम्हाला सांगते, इथं काय चालू आहे हेही तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आमचं देवाचं मंदिर आहे बुवाजी बाबाचं आणि तिथं आज छोटीशी कंदुरी म्हणून हे सगळे लोक जमलेले इथं हे डान्स करतायत. डान्स म्हणजे देवाच्या भाषेत याला gajedol असं म्हणतात. हे सगळं मला लग्नानंतर पाहायला भेटलं. माझ्या लग्नाच्या आधी असं काही नव्हतं, म्हणजे माझ्या माहेरी असं काही नाही आहे. नॉनव्हेजची जत्रा शक्यतो माझ्या माहेरी नाहीच होत, फक्त सासरी होती. तर थांबा, तुम्हाला थोडंसं दाखवते आणि नंतर व्हिडिओ पुढं कंटिन्यू करते. यांच्या किती साऱ्या स्टेप आहेत, मी पण पहिल्यांदाच बघितल्या व्हिडिओ. जेव्हा यांनी शूट करून आणलाय तेव्हा मी तर काही गेले नव्हते शूट करायला किंवा बघायला, पण जेव्हा व्हिडिओ एडिट करते तेव्हा हे सगळं बघितलंय मी आणि भारी वाटतंय बघून, म्हणजे स्टेप वगैरे किती वेगवेगळ्या आहेत त्यांच्या. त्यानंतर हे मात्र पूर्ण गुलालांनी रंगून आलेले होते तिथून आणि पिल्लूलाही पूर्ण रंगून आणलेलं होतं त्यांनी. तिची आत्या तिला घेत होती, पण ती काही कुणाकडे जात नाही. आमच्या आम्हा दोघांना सोडून ती शक्यतो फक्त भैयाकडे असती, बाकी कुणाकडेच जात नाही ती. आणि आज मात्र व्हेजिटेरियनवाल्यांचे हाल होते, कारण की फक्त नॉनव्हेजवाल्यांचा दिवस होता आज. म्हणजे आमच्यासारख्यांचा, आमच्यामध्ये फक्त माझे सासरे खातात, बाकी आम्ही सगळे तर व्हेजिटेरियन आहे. पण आमच्या सगळ्यांना जे भेटेल ते खावं लागतं, मग सकाळी काही बनवाल ते. त्यानंतर मात्र माझे काका आणि भैया आलेले होते, तर आणि बरेचसे पाहुणे पण खाली जमायला लागले होते. त्यांनी मात्र वाढायचं काम मस्तपैकी घेतलं हातामध्ये आणि आता देवाचा नैवेद्य वगैरे दाखवून आलेलो होतो. माझे सासरे आणि सासूबाई गेले होते बिरोबाचा नैवेद्य ते थोडासा लांब आहे तिकडं दाखवायला, आणि मी आणि यांनी मग इथला नैवेद्य दाखवला. मी पण यावेळेस पहिल्यांदाच नैवेद्य दाखवला, याआधी तर कधी दाखवला नव्हता. त्यानंतर बादलीत सगळं मटण वगैरे काढून घेतलं. माझ्या नंदाच्या घरचे बऱ्यापैकी खातात, त्यामुळे त्यांच्या तिकडचे पाहुणे जास्त आलेले होते, त्यांना वाढणं वगैरे त्याचं काम त्याच करतात. त्यानंतर माझ्याकडं मात्र चहा पाण्याचं काम होतं आणि हा आतमधून आमचा देव असा काहीसा आहे. ह्या माझ्या नवऱ्याच्या आत्या आहेत आणि त्यांचं पण दंडवत वगैरे होतं, तर त्या पण मस्त दंडवत घेत होत्या. हे मी पहिल्यांदाच बघितलं होतं. माझ्या सासूबाईंनी त्यांना साडी द्यायला लावली होती मला नेऊन, म्हणून मी सहज बघायला गेले होते. इकडं मात्र माझ्या मम्मीच्या आणि त्यांच्या भाकरी करू करू हाल होते. घरी कधी चुलीवर स्वयंपाक करत नाही, पण इकडं जत्रामध्ये चुलीवरती भाकरी करायच्या म्हटलं की बऱ्यापैकी धूर डोळ्यामध्ये जातो. आणि त्या बऱ्याचशा वर्षापासून येतात, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधी पण जेव्हापासून माझ्या सासूबाई यात्रा वगैरे असते तेव्हापासून त्या येतात, त्यामुळं मग त्यांना पण सवय होऊन गेलेली आहे. आणि इकडं मात्र मग ज्या लोक आलेले जेवायला, ज्यांनी नॉनव्हेज भरून न्यायचं आहे त्यांच्यासाठी डब्यामध्ये मोकळे करायचे आणि त्यामध्ये नॉनव्हेज भरून द्यायचं. इकडे आत्या वगैरे पण
पण आलेल्या होत्या आणि माझ्या आत्याचा मुलगा, भाऊ, त्याचा फ्रेंड हे सगळेजण आले होते. स्पेशली त्यांना पण नॉनव्हेज खाण्यासाठी इन्व्हिटेशन दिलेलं होतं.
त्यांना पण वाढून दिलं होतं यांनी. ते मला वाढवाढ म्हणत होते, पण मी काही नॉनव्हेजला हात लावत नाही. आणि घरी सासूबाई किंवा मग आजा सासूबाई असल्याची मज्जा असते खरंच. पिल्लूला माझ्या आजा सासूबाई एवढ्या भारी भॉ भॉ करत होत्या आणि सांभाळून घेत होत्या की माझं बऱ्यापैकी टेन्शन कमी झालेलं होतं. त्यानंतर आम्ही पहिल्यांदा म्हणजे खूप दिवसानंतर जातो आणि पाहुणे घरचे लोक आम्हाला बऱ्यापैकी खूप कमी भेटतात. त्यामुळे मग तिथं ज्या आल्या होत्या ताई त्या आम्हाला घरी चहा प्यायला किंवा जेवायला पण बोलवत होत्या. आणि आत्ता वाजले जवळजवळ अकरा. आत्ताशी आमच्या काम बऱ्यापैकी आवरलं आहे. मी किचन वगैरे धुतलं आहे आत्ताच आणि आले रूममध्ये. तर चेहरा बघा कसा झाला आहे, एकदम कंटाळा आलेला, एवढं थकून गेल्यासारखं झालं आहे. सकाळी चारपासून तर रात्री आता अकरा वाजले आणि अजून पण आमच्या बाईची मस्ती काही कमी होत नाही आहे. तिला पुढच्या रूममध्ये झोळी बांधली होती सकाळी, पण आत्ता तिने पूर्ण बॅग खाली करून दिली आणि तेवढ्या कपड्यांवरती डान्स करू राहिली ती. तिला कंटाळा पण येत नाही, एवढी दिवसभर थकली आहे तरी पण तिचा अजून मस्ती चालूच आहे. पसारा थोडा इग्नोर करा, कारण की आज यात्रा होती आणि स्पेशल पसारा तर हिनेच घातलेला आहे. ती पण मम्मीसारखाच मोबाईल धरती आणि ब्लॉगिंग करायला शिकतीये. त्यानंतर मात्र सासूबाईला बोलवलं आणि त्यांच्याकडून झोळी बांधून घेतली. आता तिला झोळीत झोपवल्याशिवाय ऑप्शन नव्हता. इकडं तरी रात्रीची झोपती ती खाली गादीवरती, पण आज आधीच ऑलरेडी आम्ही एवढे सगळे जमलेलो होतो आणि त्यात तिची मस्ती किंवा तिच्यासोबत आता टाईम घालवायला आम्हाला टाईम नव्हता. खरंच खूप दमलेलो होतो, म्हणून म्हटलं झोळी वगैरे बांधून घेऊ आणि तिला झोपी लावू. त्यानंतर सासूबाईंनी झोळी वगैरे बांधली. मी मात्र मस्त झोपून घेतलं होतं. सासूबाईंनीच तिला झोपी वगैरे लावलं आणि माझे मिस्टर तर मात्र मस्त मोबाईल वगैरे घेऊन बसले. ते काही जास्त दमले नव्हते, त्यांना एवढं काही काम नव्हतं घरातलं. थोडंफार काम केलं त्यांनी, ते पण नॉनव्हेज शक्यतो हात नाही लावत. थोडंफार जर सांगितलं त्यांना ते एवढं करतात, पण ते पण त्यांच्या गळ्यात माळे म्हणून काही नॉनव्हेज जास्त वाढत नाही किंवा काही नाही. आणि इकडं बघा हिची मस्ती काही संपना आहे. चला आपण मात्र भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, see you. Video आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. बाय.